तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. खरं तर या दसऱ्याच्या निमित्तानं दुसऱ्यांदा नारायणगडावर मनोज जरांगे यांचा दसरा मेळावा पार पडला. नेहमीप्रमाणे मनोज जरांगे काय बोलतील याकडं सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं, पण अचानक मेळाव्यात त्यांनी आपले शब्द पंकजा मुंडे यांच्यावर केंद्रित केलं. हो, बरोबर ऐकलं तुम्ही. नेहमी धनंजय मुंडे यांच्यावर टीका करणारे, वागबान सोडणारे मनोज जरांगे यंदा पंकजा मुंडे यांच्याकडे वळले. त्यांनी मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर टीका केली. मग आता असा प्रश्न निर्माण होतो की असं काय झालं दसरा मेळाव्यात आणि असं काय आहे की नेहमी धनुभाऊंना टार्गेट करणारे जरांगे यंदा पंकजाताईंकडे वळले? चला याचाच तपशील घेऊयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. म्हणजे बघा, खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सुरुवातीपासूनच मनोज जरांगे पाटील यांनी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात ठाम भूमिका घेतली होती. ही भूमिका इतकी आक्रमक होती की प्रशासनालाही या प्रकरणात कडक कारवाई करावी लागली. मनोज जरांगे पाटील यांनी वारंवार असा आरोप केला की वाल्मिक कराडच्या मागे धनंजय मुंडे आहेत आणि याचा थेट परिणाम असा झाला की सुरुवातीला मंत्री असलेल्या धनंजय मुंडे यांना त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. पण आता परिस्थिती बदलली आहे. याआधी जाहीर व्यासपीठावर मनोज जरांगे पाटील धनंजय मुंडे यांच्याबद्दल बोलणं टाळत होते. मात्र आता लक्ष वेगळ्या व्यक्तीकडे आहे. हे लक्ष आहे धनंजय मुंडे यांच्या बहिणीवर आणि भाजप नेता पंकजा मुंडे यांच्यावर. मागील काही काळात मराठा आरक्षणासाठी लागू करण्यात आलेल्या हैदराबाद गॅजेटबाबत पंकजा मुंडे यांनी आपलं मत व्यक्त केलं आणि यावरूनच मनोज जरांगे पाटील यांनी टोकाची टीका पंकजा मुंडे यांच्यावर केली. तेव्हा आता असा प्रश्न निर्माण होतो की जरांगे पाटील यांचं टार्गेट आता बदललंय का? धनंजय मुंडेंवरून आता ते पंकजा मुंडेंवर सरकलेत का? आणि असं का झालं की सुरुवातीपासून असंच होतं? आता याच्यावर आपण बोलत. खरं तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी अनेक वेळा मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण केलं. याच्यावरच पंकजा मुंडे यांनी टीका केली होती. आमरण उपोषण केल्यानं आरक्षण मिळत नाही असं वक्तव्य त्यांनी खूप आधी केलं होतं आणि त्याला तितक्याच ताकदीचं उत्तरही जरांगे पाटलांनी दिलं होतं. उपोषण करून जर आरक्षण मिळत नाही असं म्हणणं असेल तर त्यांनी आपला चष्मा बदलावा व आपला चष्मा काढून बघावं की आरक्षण मिळालं की नाही, असं उत्तर जरांगे पाटील यांनी दिलं होतं. मधल्या काळात लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि मराठा विरुद्ध वंजारी या लढतीमध्ये जरांगे पाटलांचा अप्रत्यक्ष पाठिंबा हा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे बजरंग सोनवणे यांना मिळाला आणि त्याच पाठिंब्याच्या जोरावर बजरंग सोनवणे यांनी हाय व्होल्टेज लढतीमध्ये पंकजा मुंडे यांचा लोकसभेला निसटता पराभव केला. बजरंग सोनवणे यांनीही या विजयामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं सहकार्य होतं हे प्रामाणिकपणे कबूल करत निवडून आल्यानंतर पहिल्यांदा अंतरवाली सराटी गाठली आणि तिथं जाऊन जरांगे पाटील यांची भेट घेतली. लोकसभा निवडणूक झाली, विधानसभेच्या निवडणुकीत मोठ्या मतानं पंकजा मुंडे यांचे बंधू धनंजय मुंडे निवडून आले. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे दोघेही मंत्री झाले. मधल्या काळामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर Beed जिल्ह्यातील सामाजिक स्वास्थ्य आणखीनच बिघडलं.
निवडणुकीपुरतं असलेलं मराठा वंजारी हा वाद आता या हत्येमुळे आणखीनच चिघळला होता. मराठा समाजास आरक्षण देण्यास हरकत नाही, मात्र ओबीसीला धक्का न लावता तो द्यायला हवं असं अनेक ओबीसी नेत्यांप्रमाणे पंकजा मुंडे यांचंही मत होतं. मग नंतर काय झालं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. जरांगे पाटलांचं मुंबई इथं आंदोलन झालं आणि यानंतर हैदराबाद गॅजेट लागू करण्यात आलं. मराठा समाजाला त्याचा फायदाही झाला आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर नुकताच पंकजा मुंडे यांची एक मुलाखत झाली. जी चोवीस तासच्या टू the point या विशेष कार्यक्रमात पंकजा मुंडे उपस्थित राहिल्या होत्या आणि यावेळी त्यांनी याबद्दल भूमिका मांडली. याबद्दलच बोलताना त्या म्हणाल्या होत्या, भारत स्वतंत्र झाला, भारतानं लोकशाही स्वीकारली, अशा वेळी देश गुलाम असताना आणलेलं हैदराबाद गॅजेट स्वीकारणं कितपत योग्य आहे असा सवाल केला. गॅजेटमधील नोंदी एका समाजासाठी मान्य करायच्या, मात्र दुसऱ्या समाजाकरता त्या नाकारणं योग्य नाही असंही विधान केलं. आणि हेच विधान मनोज जरांगे यांच्या जिव्हारी लागलं. आणि मग काय, पुन्हा एकदा पंकजा विरुद्ध मनोज जरांगे पाटील हे समीकरण उभं टाकलं, जे आज दिसून आलं. Beed जिल्ह्यातील नारायणगड येथे दसऱ्या दिवशी हा मेळावा पार पडला आणि याच मेळाव्यात जरांगे पाटील यांनी भाजपच्या नेता पंकजा मुंडे यांच्या या विधानावर सडकून टीका केली. मंत्री पंकजा मुंडे यांच्यावर टीका करताना मनोज जरांगे पाटील म्हणाले, इंग्रज तुमच्या घरात राहत होते का? म्हणजे तसा अर्थ काढू नका. त्या नाकतोडीला मी बोललो का? कुणाला बोट लावायची गरज आहे का? आपल्याला सरकारनं हैदराबाद गॅजेटनुसार ओबीसी मध्ये आरक्षण दिले, मात्र काही जणाला गुलामीचं गॅजेट म्हणून आपल्याला गुलाम म्हणून हिनवतायत. आमचं गुलामीचं गॅजेट आहे, बरं मग इंग्रज काय तुमच्या घरात राहत होते का? जर आम्हाला निजामाचे गुलाम म्हणून तुम्ही हिनवत असाल तर त्यांना आपण धडा शिकवावा, येत्या निवडणुकीत त्यांचा प्रचार करू नका, असंही मनोज जरांगे पाटील म्हणाले. आमचं आरक्षण जर गुलामी काळातलं असेल तर तुम्हाला एकोणीसशे एक्केचाळीसच्या इंग्रजांच्या काळात झालेल्या जनगणनेनुसार दिलेलं आरक्षण कसं चालतं? वंजारी समाज हा राजस्थानातून अकबर बादशहाच्या काळात पळून आपल्या भागात आला. या भागात येऊन तुम्ही सुरुवातीला व्यापार करते आणि त्यानंतर राज्यकर्ते झाला आणि आता आम्हाला गुलाम म्हणून तुच्छ लेखताय. मग मागची तीस वर्ष आमच्याच मतावर तुम्ही निवडून येतात, ते चालतं का? असा सवालही यावेळी जरांगे पाटील यांनी पंकजा मुंडे यांचं नाव न घेता केला. बरं का, मराठा समाजातील एकाही कार्यकर्त्यांनी त्यांचं काम करायचं नाही. जर त्या गुलाम म्हणून आपल्याला हिनवत असतील तर दहा पंधरा लाखांसाठी गुत्तेदारीसाठी स्वाभिमानी मराठी समाजानं काम करू नये असं ते म्हणाले. पुढे बोलताना, आता तेवढा काळजावर बाण हाणला हा आपल्याला, हे काय करतात, हळू जिवारी वार करतात आपल्या आणि दोन तीन महिने गप्प बसतात. त्यामुळं दया माया कमी करा. जे मराठाचे तिकडून उभे राहतील त्यांना खपाखप पाडायचे, तेव्हा या आपल्या जाती पण नीट राहतील, आपले पण नीट वागतील, हुजरेगिरी करायचं बंद करतील. जेव्हा आपण पाडायला सुरू करू ना तेव्हा ते मराठ्यांसोबत नीट वागायला सुरुवात करतील. कळाला का डाव?
असं म्हणत पुढचा डाव त्यांचा नेमका काय आहे हे देखील त्यांनी मराठा समाजाला सांगितलं. आता अजून तरी मनोज जरांगेंनी याच्यापेक्षाही अनेक टीका पंकजा मुंडेंवर केल्या, ज्याची मोठ्या प्रमाणात चर्चा आहे, ज्या आम्ही तुम्हाला इथे उल्लेख केलेला नाहीये, पण याची चर्चा मोठ्या प्रमाणात होते. फक्त पंकजा मुंडे यांच्या एका विधानावर मनोज जरांगे आता धनुभाऊंवरून थेट पंकजा मुंडेंवर टीका करायला लागलेत. या सगळ्या टीकेवर तुमचं मत काय? आणि अजून तरी हा व्हिडिओ बनवेपर्यंत मनोज जरांगेंच्या या टीकेला पंकजा मुंडे यांनी उत्तर दिलेलं नाहीये, त्यामुळे आता पंकजा मुंडे या सगळ्याला उत्तर देतील का की त्या शांत राहणं पसंत करतील हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. मात्र या सगळ्या घडामोडीवर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.